अजितदादांचं सुद्धा तसंच आहे, त्यांचाही कार्यकर्ता जात आहेत. परंतु हे सर्व पक्षाचे आमदार किंवा नेते किंवा कार्यकर्त्याची असलेली भावना आहे. परंतु ह्या सर्व बाबी जरी असल्या तरी येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका असतील, पुढे आणखीन जे काही दुसरे काम आहेत ते करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब सक्षम आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांच्या नावाला पसंती जास्त मिळते. परंतु तरी वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील हा सर्वांनी सर्वांना मान्य असेल, आम्हालाही मान्य असेल आणि महायुतीचं सरकार हे अत्यंत खंबीरपणे आणि जोमानं काम करेल एवढी मात्र निश्चित अपेक्षा आहे.
नवीन सरकार कधीपर्यंत कधीपर्यंत स्थापन होणार?
सर, अजित पवारांनी अ, फडणवीसांना पाठिंबा दिल्याची माहिती मिळतीये.
पण आठ आठवले साहेब अशा पद्धतीची वक्तव्य का करताय हा देखील आता प्रश्न उपस्थित केला जातोय.
त्यांना कोणी बोलायला सांगतंय?
त्यांना कोणी बोलायला सांगताय का?
आठवले साहेब आता का बोलायला लागले त्याचे कारण मला काही सांगता येणार नाहीत, परंतु माहिती आहे आठवले साहेबाचा या सर्व प्रोसेसमध्ये कोणताही रोल नाही आहे. म्हणून ज्यांचा रोल आहे त्यांनी जर काही बोललं, त्यांनी जर काही वक्तव्य केलं तर त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होतं.
पण सर, आपण जर बघितलं तर अजित पवारांनी देखील फडणवीसांना पाठिंबा दिलेला पाहायला मिळतोय.
नाही, आगळं वेगळं महत्व म्हणजे कुणी सांगितलंय म्हणून ते बोलतायत.
अजित पवारांनी देखील फडणवीसांना पाठिंबा दिला अशी चर्चा आहे.
आमचा सर्वांना एकमेकाचा एकमेकाला पाठिंबा आहे. कोणी गैरसमज पसरू नये किंवा गैरसमज करू नये. अजितदादाचा देवेंद्र फडणवीसाला पाठिंबा, देवेंद्र फडणवीसाचा आम्हाला पाठिंबा, आमचा अजितदादाला पाठिंबा असं नाही. आमचा सर्व एक आहोत आणि एका ताकदीनं ही महायुतीचं सरकार स्थापन व्हायला चाललेलं आहे. म्हणून आमच्यात कोणतेही वादविवाद नाहीत.
अडीच
संजय राऊतांनी
तुमचे खासदार आहेत ते देखील.
वर्षाची अडीच वर्षाची राज्याची जी घडी बसली आहे ती मोडू नये असं वाटतं का? म्हणून ॲज it is जे काही आहे ते तसंच त्याच पद्धतीने ठेवण्यात यावं.
हे काय घडणार आहे किंवा काय घडते घडेल या संदर्भामध्ये फक्त वरिष्ठ नेते निर्णय घेतील. माझ्या मताला किंवा इतर कोणत्याही पक्षाच्या आमदारांच्या किंवा नेत्यांच्या मताला तेवढं असा कॉन्क्रीट असं त्याला म्हणता येणार नाही. तर त्यांचं हे वैयक्तिक मत असतं आणि जे काही घडेल ते वरिष्ठ नेते, तुम्हाला पहिलेही सांगितलं, मोदी साहेब साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, या पाच लोकांनी मिळून घ्यायचा तो निर्णय आहे. हे जे काही निर्णय घेतील तो सर्वांना बंधनकारक असेल.
सर, अमित शहा Mumbai त येणार आहे अशी माहिती मिळते.
सर, आपले काही खासदार अ, तिकडे भेटीला
सर, अमित शहा
अमित शहा
गेलेले आहेत मोदींच्या.
Mumbai त येणार आहेत अशी माहिती मिळते.
अमित शहा Mumbai ला येणार नाहीत. भाजपचे पक्षश्रेष्ठी जे ते काही पाठवणार आहेत, निरीक्षक जे आहेत ते आज येणार आहेत आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आज त्यांचा गटनेत्याची निवड सुद्धा होणार आहे.
हम्म. संजय राऊत म्हणतायत की अडीच वर्षाचा फॉर्म्युला भाजपनं तेव्हाच मान्य केला असता तर घडी व्यवस्थित बसली असती, पण केवळ शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंना त्रास द्यायचं काम भाजपनं केलं.
पण आपले खासदार काही मोदींच्या भेटीला गेलेले पाहायला मिळत आहेत.
असं काही नाही आहे. आम्ही स्वतः दोन हजार एकवीसला जे काही उठाव केला त्या उठावाचा परिणाम आज शिवसेना भाजपचं सरकार त्यावेळेला कार्यरत झालं आणि आज तुम्ही दोन अडीच वर्षाचा कालावधी जर पाहिला तर इतका स्पीडने काम करणारं सरकार गेल्या पंधरा वर्षात झालं नव्हतं, ही सर्वसामान्यांची भावना आहे. म्हणून भाजपने काही केलं नाही तर आम्ही भाजप आणि शिवसेनेची जी नॅचरल युती होती ती मजबूतीने आता या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. जे सांगत होतो आम्ही की आपल्याला Congress आणि राष्ट्रवादी बरोबर नको, जे त्यांच्याबरोबर गेले त्यांची हालत काय झालेली आपण हे पाह-, पाहत आहेत.
जागा वाटप जागा वाटप होत असताना जागा वाटप होत असताना काही ठरलं होतं का? जास्त जागा भाजपच्या होत्या आणि अ, त्यानंतर काही कमिटमेंट शब्द दिलेला आहे का?
हा बघ बाल्कनीतून.
तुम्ही कमी जागा लढले ते जास्त जागा लढले, जे जास्त जागा लढले त्याचे जास्त जागा येणार ना, मग आता कशासाठी हे सगळं?
जागा वाटप हा त्यामध्ये फॉर्म्युला नव्हता. maharashtra ची विधानसभेची जी निवडणूक लढवली ती mahayuti म्हणून लढवली. कोणी जास्त जागा लढवल्या मग त्याचे जास्त आमदार आल्यानंतर त्यांचा मुख्यमंत्री होईल किंवा कमी आमदार असला तर त्याचा मुख्यमंत्री होईल, असा कोणताही फॉर्म्युला नव्हता. परंतु एवढं मात्र निश्चित आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढव लढवल्या जाणार हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा तुमच्या माध्यमातून सर्व maharashtra ला सांगितलंय. आम्ही जे निवडणूक लढवतोय ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
मग एवढा वेळ का लागतोय?
नाही, मग असं असेल तर मग दावा कायम आहे मुख्यमंत्री पदावर, असं म्हणावं की मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांचा दावा कायम आहे?
वेळ का लागतोय? वेळ का लागतोय मग? वेळ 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 का लागतोय? वेळ का लागतोय?
एक मिनिट थांबा, हे मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांचा अजूनही दावा कायम आहे असं म्हणावं?
दावा नाही आहे, हे सर्वांनी मिळून करायचा एक निर्णय आहे.
हम्म.
मग निर्णय झाला नाही अजून.
म्हणून म्हणून हा निर्णय घेता हा निर्णय करताना पक्षाचे आमदार असतील, सर्वच पक्षाचे आमदार असतील, त्यांचे समजू समजूत काढणे किंवा त्यांना समजवणे ही भूमिका ठरवायला थोडा वेळ लागतोय. आणि मला वाटतं मुख्यमंत्रीचा दावा जसा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे तसा देवेंद्र फडणवीसचा आहे आणि अजितदादाचा आहे. आम्ही कधीही असं म्हटलेलो नाही की आम्हालाच मुख्यमंत्री करा म्हणून. आमचा फक्त सर्वसामान्यांच्या भावना ज्या आहेत त्या आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं याच्याबद्दलचा योग्य तो निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील.
नाही, तुम्ही वरिष्ठांबद्दल म्हणता, अडीच वर्षापूर्वी आता मुख्यमंत्री आणि अडीच वर्षानंतर मुख्यमंत्री होणार असं काही शब्द दिला होता, या शब्दाची जाणीव करून देणारे वरिष्ठांना?
असा असा कोणता असा कोणता शब्द दिला की नाही याबद्दलची मला माहिती नाही.
Zee twenty-four Taas.